मैत्रिणींनो, तुमच्याही कटोरीचा शेप चुकतो का? कटोरीला तुम्हाला आकार व्यवस्थित देता येत नाही, कटोरीमध्ये आकार देताना तुम्हाला प्रॉब्लेम जातात, कटोरीचा आकार कितीवर द्यायचा, कसा द्यायचा हे काहीच कळत नाही. तर आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठीच आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चला आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer या चॅनलमध्ये. तर बघा, बऱ्याचदा काय होते, तुमचा मुंड्याचा आकार हा असा तुम्ही आतमध्ये घेता, कटोरीचा आकार असा बाहेर जातो, कटोरी आणि साईड पार्टमधले अंतर खूप कमी होते. बघा, हे अंतर एकदम कमी झाल्यामुळे इथे काय होते, मुंडा हा कटोरीच्या साईडला खेचला जातो आणि कटोरी ही मुंड्याच्या साईडला खेचल्यासारखी होते आणि दोन्हीच्या मधात साईड पार्टमध्ये चुन्या निर्माण होतात, इथे चोळ निर्माण होतो, तुमचा साईड पार्ट हा एकदम व्यवस्थित बसत नाही. तर हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. एवढ्याच प्रॉब्लेममुळे तुमच्या कटोरीचा आणि मुंड्याचा भाग हा गोळा झाल्यासारखा होतो आणि अशा चुन्या येतात. तर सर्व साईजसाठी 28 पासून 46, 48 ह्या सर्व साईजसाठी हे कटोरी आणि मुंड्यातील जे साईड पार्टचे अंतर आहे ते अंतर किती घ्यावे लागते ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुमची कटोरी ही तंतोतंत येईल आणि जे साईड पार्टचा भाग राहतो तो सुद्धा व्यवस्थित येईल, जास्त मोठाही होणार नाही आणि लहानही होणार नाही. तर चला आता आपण इथे एक डायग्राम काढून घेऊयात, त्यानुसार मी तुम्हाला इथे समजावून सांगते. तर आता आपल्याला एक साईज घ्यावी लागणार आहे. तर आज मी इथे 32 साईजचे माप काढून दाखवणार आहे. तर इथे 32 साईज इथे लिहून देते. तर बघा, 32चा छातीचा चौथा भाग किती येतो, 8 इंच आणि त्यामध्ये 2 इंच किंवा 1.5 इंच आपल्याला शिलाई मार्जिन ठेवायची आहे. हे तर संपूर्ण ब्लाऊजसाठी आपण असेच माप टाकत असतो. जी साईज काढायची आहे त्या साईजचा छातीचा चौथा भाग घेत असतो, 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन ठेवत असतो. आता उंची आपल्याला आपल्या आवडीनुसार ठेवायची आहे. उंची इथे मी 13 इंच घेते आणि चौकोनी बॉक्स तयार करून घेते. आता इथे चौकोनी बॉक्स तयार करून झाल्यावर आपण सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत जे माप टाकायचे असते ते इथे मी टाकणार आहे. तर 32 साईज आहे, तर 32 साईजसाठी सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत आपण 5 इंचावर माप हे टाकत असतो, म्हणजे त्यामध्ये गळा आणि शोल्डर हे दोन्ही येतील. तर इथे गळा 2.25 इंचाचा मी घेणार आहे आणि राहिलेले शोल्डर आपले राहील. तर इथे मी 2.25 इंचाचा गळा घेतलेला आहे आणि इथे 2.75 इंचाचे शोल्डर आपले राहत आहे. आता मुंड्याची उंची इथे टाकणार आहे मी 5 इंच, कारण की ही साईज 32 साईज आहे. मुंड्याची उंची किती टाकायची, काय टाकायची हे जर तुम्हाला माहीत नसेल तर माझ्या चॅनलवरचे संपूर्ण व्हिडिओ हे जाऊन बघा, जेणेकरून हा प्रॉब्लेम तुमचा दूर होईल. आता समोर जे शिलाई मार्जिन आहे ती मी अशी ड्रॉ करून घेणार आहे. आता इथे मी समोरची साईड काढून दाखवणार आहे, मागच्या साईडचे आपल्याला काहीच काम नाही. तर समोरच्या साईडचा गळा इथे 5 इंचावर मी टाकलेला आहे.
तुमचा गळा खाली उतरू नये त्यासाठी गळ्याचा आकार देण्यासाठी वरती रुंदी 2.25 इंच आहे तर खाली 0.25 इंच मी वाढून घेतलेली आहे, खाली 2.5 घेतलेली आहे आणि गळ्याचा चौकोनी बॉक्स हा तयार करून घेतलेला आहे. आता कटोरीचा आकार देण्यासाठी खालून आपल्याला 1 इंचावर मार्किंग टाकावी लागत असते, यामधून कटोरीचा आकार जाणार आहे. व्हिडिओ हा बारकाईने शेवटपर्यंत बघा. आता आपल्याला मुंड्याला आकार द्यायचा आहे, तर आपल्याला समोरच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे, कारण की समोरच्या मुंड्याची कटोरी आपल्याला काढायची आहे. बघा, मुंडा जितका आहे त्याचा मध्य आपण इथे काढून घेतलेला आहे, टेप दुमत मारून घेतलेला आहे, इथे मध्य निघालेला आहे. आता समोरच्या साईडचा मुंडा काढण्यासाठी आतमध्ये आपल्याला जिथे मध्य निघालेला आहे तिथे मार्किंग करावी लागत असते आणि जे मुंडा खोली आहे ती आपण 1 इंचावर देणार आहोत, कारण की हा समोरच्या साईडचा मुंडा आहे. तर बघा, आपल्याला 2 पॉईंट इथे मिळालेले आहे. आता हे 2 पॉईंट आपण जोडून घेऊयात. आता मुंड्याच्या खाली चुन्या चोळ येऊ नये त्यासाठी कसा आकार द्यायचा आहे ते बघा. शिलाई मार्जिनच्या तिथे आपल्याला अर्धा इंच अशी खाली घ्यायची आहे आणि फिटिंगच्या मार्किंगपासून असे तिरकस लाईनमध्ये जोडायची आहे. आता बरोबर जो आपला आकार आहे तो असा आकार देऊन घ्यायचा आहे. याचा व्हिडिओ मी याआधी टाकलेला आहे आणि डिटेल्समध्ये टाकलेला आहे, तर तो मुंड्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर जाऊन बघा. इथे शॉर्टकटमध्ये तुम्हाला मी सांगितलेले आहे. तर बघा, समोरच्या साईडचा इथे मुंडा आपल्याला मिळालेला आहे. कटोरी काढण्यासाठी समोरच्या साईडचा मुंडा हे आपल्याला एकदम परफेक्ट येणे आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तो नक्की बघा. त्या व्हिडिओची लिंक वाटलीस तर मी वरी देते. आता इथे आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे, तर समोरून 3 इंचावर आणि कमरेच्या खाली 2.5 इंचावर अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि क्रॉसपट्टीचा आकार देऊन घ्यायचा आहे. क्रॉसपट्टीचा आकार कधीही असं तिरकस लाईनमध्ये द्यायचा नाही, जेणेकरून तुमची क्रॉसपट्टी ही वरच्या साईडला जाईल. त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला मी जो आकार दिलेला आहे गोल आकार, तसा गोल आकारच द्यायचा आहे. त्यामुळे तुमची कटोरी ही एकदम फेसोफेस बसेल, कशीच कटोरीवर वरती वरती येणार नाही.
आता बघा, 32 साईज आहे तर आपल्याला कटोरीचे माप कितीवर टाकायचे आहे ती इथे सांगणार आहे. 32 साईजसाठी 5 इंचावर हे माप टाकायचे आहे.
प्रत्येक साईजसाठी म्हणजे 28 पासून 46 पर्यंत किंवा 48 पर्यंत हे कटोरीचे माप कितीवर टाकायचे आहे याचा व्हिडिओ लवकरात लवकरच येणार आहे. यात एक मी फॉर्म्युला सांगणार आहे, जेणेकरून कटोरी तुम्हाला तंतोतंत येईल, म्हणजे कटोरीचे माप हे तंतोतंत टाकता येईल. तर इथे मी कटोरीचे माप 5 इंचावर टाकलेले आहे. आता हा समोरचा मुंडा आहे. समोरच्या मुंड्यापासून आपल्याला 3 मार्किंग करायची आहे. एक करायची आहे 2 इंचावर, एक करायची आहे 2.25 इंचावर आणि एक करायची आहे 2.5 इंचावर, असे 3 मार्किंग करायची आहे.
आता गळ्याच्या तिथे आपण खालून 1 इंचावर गळ्याला मार्किंग केलेली आहे, ही मधातली मार्किंग आणि खालची कटोरीची मार्किंग. तर आता आपल्याला बघायचं आहे की कटोरीचा आकार कोणत्या मार्किंगमधून दिल्यावर बरोबर येणार आहे. बघा, ही तर लांबट वाटत आहे, याच्यामधून हा आकार येणारच नाही. मधल्या मार्किंगमधून सुद्धा हा आकार जाणार नाही. बघा कसा आकार येत आहे. तर जो शेवटचा आहे तो बघा, या पद्धतीने तुम्ही जर आकार दिला तर आकार हा व्यवस्थित वाटत आहे. म्हणजे मुंड्यापासून जे 2 इंचावर आपण मार्किंग केली होती पहिली मार्किंग, तिथून आकार किती व्यवस्थित आलेला आहे. तर बघा इथे तुम्हाला परफेक्ट आकार मिळालेला आहे. चला इथे मी तुम्हाला मोजूनच दाखवते. बरोबर 2 इंचावर जी आपण पहिली मार्किंग टाकली होती तिथे आकार हा व्यवस्थित आलेला आहे. आता 2.25 इंचावर आणि 2.5 इंचावर आकार केव्हा येतो तर इथेच मी तुम्हाला दाखवून देणार आहे. तर बघा, समजा समोरचा गळा हा मोठा असतो, समोरचा गळा मोठा आहे तर इथे गळा वाढवून घेतलेला आहे, खालून 1 इंचावर मार्किंग केलेलं आहे. तर बघा जी मार्किंग पहिली होती त्याच्यापेक्षा ही मार्किंग खाली आलेली आहे. आता मुंड्यापासून 3 मार्किंग आपण करून घेणार आहोत. पहिले तर एक झालेली आहे 2 इंचाची, आता ही 2.25 इंचाची, आता ही 2.5 इंचाची. बघा आता वरच्या मार्किंगपासून खालच्या मार्किंगपर्यंत बरोबर आकार कोणत्या मार्किंगमध्ये मधून जातो तो आपल्याला बघायचा आहे. सुरुवातीच्या मार्किंगमधून हा आकार जात नाही, कटोरी बाहेर गेल्यासारखी वाटत आहे. तर मधातल्यामधून बरोबर हा आकार जात आहे. तर मधातला पॉईंट इथे खूप महत्त्वाचा आहे, जो की 2.25 इंचावर आलेला आहे. आले तुमच्या लक्षात? तुमचा समोरचा गळा जर मोठा असला तर या 3 पॉईंटमधल्या कोणत्याही एका पॉईंटमधून तुमचा आकार जाईल. आणि जर तुमच्या ब्लाऊजचीच उंची कमी असली, एखादी बाई जर ठेंगणी असली तर तिच्या ब्लाऊजची उंची ही कमी असते. बघा इथे मी तुम्हाला आखून दाखवते, इथे उंची कमी झालेली आहे. उंची जर कमी झालेली आहे तर क्रॉसपट्टी थोडीशी वरती जाणार आहे. बघा क्रॉसपट्टी आपली अशी जाणार आहे. आले लक्षात? तर अशा वेळेस जे 3 नंबरची मार्किंग आहे मुंड्यापासून 2.5 इंचावर, तिथून कटोरीचा आकार आपला जाणार आहे. तर आता इथे तुम्हाला समजले असेल की हे जे 3 पॉईंट आहे, 2, 2.25 आणि 2.5, हे मार्किंग आपण मुंड्यापासून करत असतो. तर तिथून अशी मार्किंग केल्यामुळे वेगवेगळ्या सिच्युएशनमध्ये वेगवेगळ्या मार्किंगमधून कटोरीचा आकार हा जात असतो. त्यामुळे आपली कटोरी ही व्यवस्थित येते आणि साईड पार्ट आणि कटोरीमधले अंतर जे आहे ते व्यवस्थित येते. साईड पार्ट आणि कटोरीमधले अंतर हे एकदम कमी किंवा जास्त होत नाही, जे यायचे आहे तेच येते. तर इथे तुम्हाला आता हे समजलेच असेल. मुंड्यापासून 3 मार्किंग हे कुठे कुठे करायचे आहे ते इथे मी लिहून दिलेले आहे, 2, 2.25 आणि 2.5. हे तुम्हाला नोटबुकमध्ये उतरवून घ्यायचे आहे, जेणेकरून तुमच्या लक्षात राहील.
तर बघा मैत्रिणींनो, मी काल एक खूप छान व्हिडिओ टाकलेला आहे आणि महत्त्वाचा व्हिडिओ टाकलेला आहे की तुमचे जे शोल्डर आहे ते समोरच्या साईडला का उतरते, पाठीमागचा भाग हा समोरच्या साईडला का येतो, त्याचे असे 10 कारणं आहेत. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी 5 कारणं सांगितलेले आहे आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी पुन्हा 5 कारणं सांगणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ जाऊन बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. त्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्या ब्लाऊजच्या प्रॉब्लेमचे निरसन होणार आहे. त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते, नक्कीच तो व्हिडिओ बघा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.